जिकडे तिकडे चर्चा फार, निसर्ग तिथला हिरवागार. जिकडे तिकडे चर्चा फार, निसर्ग तिथला हिरवागार. स्वर्ग तर तो तिथं जाणार कधी, स्वर्ग तर तो तिथं तू जाणार कधी? हो जाव कोकणामधी गणपती सणासुदी, हो जाव कोकणामधी
पाणी निवळ झालं रे. थोडा मगाशी फास्ट होता.
जिकडे तिकडे चर्चा फार, निसर्ग तिथला हिरवागार. जिकडे तिकडे चर्चा फार, निसर्ग तिथला हिरवागार. स्वर्ग तर तो तिथं तू जाणार कधी, स्वर्ग तर तो तिथं तू जाणार कधी? हो जाव कोकणामधी गणपती सणासुदी, हो जाव कोकणामधी गणपती सणासुदी.
जाव कोकणामधी गणपती सणासुदी, जाव कोकणामधी गणपती सणासुदी.
काय पुण्याई कुणास ठावी, निसर्गाच हे दान. भरून घ्यावं डोळ्यात रूप, हरवून देह भान.
हरवून देह भान, हरवून देह भान.
वर्षभर इथे पाहती वाट, लहान असो वा सान. येतो लाडका बाप्पा वर्षाने, हरते हो भूक तान.
हरते हो भूक तान, हरते हो भूक तान.
झरे नाले वहाळ आणि वाहते नदी, झरे नाले वहाळ आणि वाहते नदी. हो जाव कोकणामधी गणपती सणासुदी.
जय.
व्हिडिओ काय चालता चालता पण मारू शकतो आपण.
सासुऱ्याला ग दीड दिवसाची पाहुणी गौराई निघाली सासुऱ्याला ग. डोळे भरिले पाण्याने तिचे जड झाली पाऊल ग. डोळे भरिले
पाण्याने त्याचे जड झाले पाऊल.
दारी उभा ग नंदी याला आला गौराईने याला ग. दारी उभा ग नंदी याला आला गौराईने याला ग. दारी उभा नंदी याला आला.
ए मंदार थांबे.
चले लवकर पुढे जा.
नाही तेव्हा.
ए भाई अनफॉलो.
पूर्वी पूर्वी क्षेम कृपा जयाची सर्वांगी
वाईट.
आवाज बरसा. बोला जय जय राम.
चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जरीत मुकुट शोभतो बरा. हे झोपताना व्हिडिओ आला. गायस, सभ्य बनताय.
बुवा कुठं मरतोय तिकडे?
त्याचा गडदा लागला.
आता कसं?
खालीच लाव.
व्हिडिओ बनवून.
तो कर उठा आता एडिट.
बाळताने
हा प्रॉपर एक पार्ट कट करा.
माझे ताटा ठिकाणी निजरूप तुझे मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तिथे सद्गुरु. बोल, येऊ दे, येऊ दे, हे येऊ दे.
व्हिडिओ काढतोय तू?
हा व्हिडिओ. पुढे जा, पुढे जा. अरे फुटत नाही तो, फुटत नाही.
उभ्या फुटत नाही तो.
तिकडे जा. अरे व्हिडिओ मध्ये चांगलं आहे जरा.
या चालत या.
हे या रे, या.
कुठं पाय नाही पुढे.
चला रे.
रडायला पाहिजे ना थोडासा.
हा सुटला. पकड जा तिकडे.
हे यश, फोटो काढ रे.
हा, मूर्तीला पकड. वर खाली कर. आणि जाऊ दे. यश पकड, यश, यश पकड जरा.
हो, पाठीमागे बघा.
अरे वर कशाला काढतो? एकदाच पाणी वर.
हे पाठीमागे बघ.
ए समीरदा, मुकुट काढ ना.
नाही निघणार, नाही निघणार, नाही निघणार.
तुझं आडवी कर मूर्ती. हा, हा, असं कर. त्याला हात लाव, त्याला हात लाव, पाटला पाटाला हात लाव.
पाणी निवळ झाला रे थोडा, मगाशी फास्ट होता. ए ए, ए घे, ए घे, पाड घे, पाड घे आता तू.